नमस्कार मैत्रिणींनो, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपले सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज पाहूया आपण बॅगला चेन कशी लावायची. अशा डब्बा बॅग असतात, त्यांची चेन निघाल्यामुळे आपण फेकून देतो. तर आपल्याला फेकून न देता चेन घरच्या घरी कशी लावायची मी तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, ही चेन घेतली आहे. हे बघा, बॅगला चेन नाही आहे. तर आता मी ही चेन या बॅगला लावून दाखवते. या या चेनचं असं तोंड घ्यायचं, असं करायचं आहे आणि हे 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 का नाही आपल्याला असं चेनमध्ये घालायचं आहे. गेलं का नाही इजी. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला तसंच करायचं आहे. नसेल जात तर आपल्याला हे चम्मचने असं थोडं उचकायचं आहे. हे आपल्याला हाताने पण निघाली तर बरंच झालं, नाही निघाली तर तुम्ही कैचीने पण आपण ओढून काढू शकतो. हे बघा, मी बसवली हातानेच. हे बघा, ही दिसते ना तुम्हाला, इजी आहे ना. हे बघा, पूर्ण असं हे होतं. ह्या साईडने आपण टाका दिला नाही, आता मी ह्या साईडने पकडते आणि चेन हे करते असं हळूहळू. हे बघा, मी तुम्हाला दाखवते पूर्ण चेन, कारण मी तर टाका दिला नाही म्हणून मी निष्ठन म्हणून अशी धरलेलं आहे. हे बघा, लागते बी आणि निघते बी, बघतात ना, हे खुलं झाले. आता हे बघा, पूर्ण पॅक झाले, हे बघू शकता. आता आपण इथं टाका द्यायचा आहे सुईदोऱ्याने.
तर आपण आता घरच्या घरी कशी चैन लावायची हे तुम्हाला कळाले ना. आता आपण याला कट करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने मी टाचा मारून घेतलाय आणि तो आता हे आता मी तुम्हाला दाखवते बॅग उघडून. हे बघू शकता तुम्ही, आपली बॅग छानपैकी तयार झालेली आहे. हे बघा, मस्त बॅग आहे ना, नवीन बॅग. तुम्ही घरच्या घरी चैन कशी बसवायची तुम्हाला लक्षात आलंय ना. हे बघा, मी वारंवार तुम्हाला दाखवते. हे बघा, कुठंही काही होत नाही. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझी चैन लावण्याची पद्धत तुम्हाला आवडली का हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमची चैन बसली का हे मला नक्की सांगा.